नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे कच्ची दाबेलीची रेसिपी. चला तर आता बाहेर छान असं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि मुलांनाही थोडीशी भूक लागलेली आहे, त्यात मी बनवणार आहे कच्ची दाबेली. ही दाबेलीची रेसिपी खूप इझी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आपल्या दाबेलीला सुरुवात झालेली आहे. मी तिकडं 2 ते 3 बटाटे उकडायला टाकलेले आहे. हे खडा मसाला व सर्व काही मी भाजून तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर मग आता मी धने कढईत टाकून घेतलेले आहे, थोडीशी हवरी घेतलेली आहे, 2 ते 3 लाल मिरच्या आणि तमालपत्र नाही वापरलेलं, स्टार फूल, दालचिनी, हे सर्व काही मिश्रण छान असं ब्राऊन होईपर्यंत भाजून द्यायचं आहे. हा आपल्या घरच्या घरी दाबेलीचा मसाला मी तयार करून घेत आहे. आता यात सुकं खोबरं बारीक कट करून घेतलेलं आहे आणि तेही चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. बघा आता किती छान असा त्याला कलर आलेला आहे. चला तर आपली दाबेलीचा मसाला रेडीच आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं बारीक नाही केलं अगोदर तर ते जास्त जाडसर तुकडे राहते व दाबेली छान नाही लागणार. चला आता आपलं गोल्डन ब्राऊन खोबरं तयार झालेलं आहे. आता मसाला आपण सर्व काही वाटून घेणार आहोत. आता हे खोबरं आपलं सगळं काही मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपली चटणी, यात ते मी 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, काश्मीर लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता इकडं आपला दाबेलीचा मसालाही रेडी आहे आणि इकडं आपली चटणी रेडी आहे. चला तर आता मी तुम्हाला काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, मी पाव घेतलेले आहे, शेव घेतलेली आहे, मसाले शेंगदाणे आणि डाळिंब. हे बघा आता आपले दाबेलीचे पाव कसे कट करायचे हे मी तुम्हाला दाखवलेले आहे. एकदम मधोमध आपल्याला पाव कट करून घ्यायचा आहे. सर्व काही पाव मी कट करून घेतलेला आहे एक एक करून. इकडे आपलं चटणी मसाला बटाटे उकडून झालेले आहे, सर्व काही आपलं रेडीच आहे. थोडासा मी बारीक कट करून कांदा चिरून घेतलेला आहे व थोडीशी कोथिंबीर. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. ही गाडीसारखी घरी बनवलेली क्रिस्पी आणि चटपटीत कच्ची दाबेलीची रेसिपी आहे. हां, ही चिंचेचं पाणी 1 ते 2 मी चिंचा भिजू घातल्या होत्या, त्यात 1 मोठा चमचा साखर टाकली होती, तुम्ही ते अगोदरच बघितलेलं आहे. चला तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे आणि दाबेलीचे स्टफिंग बनवायला सुरुवात करणार आहे. चला तर आता यामध्ये आपण जो दाबेलीचा मसाला काढलेला आहे तो त्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहे. सर्व काही मसाला मी त्या तेलामध्ये टाकून घेणार आणि गॅस हा कमीच असावा आणि त्यावर हे मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. बघा किती छान असं आपलं ते मसाला परतून झालेला आहे. त्यातच मी चिंचेचं पाणी ॲड केलेलं आहे. यामुळे आंबट तिखट सर्व काही टेस्ट आहे. त्यात मी ती चटणीही ॲड केलेली आहे आणि थोडीशी ठेवलेली आहे.
आता थोडंसं मीठ वापरा आपलं, कारण अगोदरच आपण मीठ वापरलेलं आहे चटणीला आणि त्याला. आता यामध्ये उकडलेले बटाटे कुस्करून आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे. ही दाबेली इतकी छान लागते, इतकी सुपर होते, खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही मुलांना भूक लागली होती म्हणून मी ती बनवत आहे आणि छानच होणार आहे. आता आपल्या दाबेलीला ची चटणी रेडी आहे, स्टफिंग पूर्णपणे रेडी आहे. 2 ते 3 मिनटं लागतात ही चटणी परतायला, जास्त काही वेळ लागत नाही. त्यावरनं थोडीशी कोथिंबीर घालून घ्यावं. हे थोडं थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला, लगेच त्यामध्ये घालायचं नाही. हां बघा आपलं स्टफिंग रेडी आहे. यावरनं मी सोललेलं डाळिंब, शेंगदाणे, शेव, थोडीशी कोथिंबीर, कांदा यावरनं सगळं काही टाकून घेणार आहे आणि हे स्टफिंग आपल्याला पावामध्ये ॲड करायचं आहे. बघा आता आपलं स्टफिंग किती छान असं रेडी होत आहे. आता यामध्ये मी शेवई ॲड करीत आहे. स्टफिंग बघूनच तोंडाला पाणी येत आहे ना. चला तर मग आता दाबेली बनवायला सुरुवात करणार आहे मी. चला आता पाव घेणार आहे, पावाला चटणी लावून घेणार आहे आणि चटणी ती जी आपण चटणी बनवली आहे तीच चटणी थोडीशी मी ठेवून घेतलेली आहे. आणि मुलांना चिंचेचं पाणी नाही आवडत, त्यामुळे मी चिंचेचं पाणी नाही ठेवलेलं, फक्त चटणीच घेतलेली आहे. आणि त्यामध्ये आपलं ते स्टफिंग आता मी ते भरवत आहे आणि कसं भरवायचं हे तुम्हाला दाखवत आहे. बघा दाबेली कशी भरवायची, सर्व बाजूने आपली दाबेली भरली आहे आणि त्यानंतर त्याला शेव लावायची. आता 1 ते 2 मी सर्व काही दाबेली भरून घेणार आहे. बघा आपली चटपटीत दाबेली आता रेडी आहे. आणि ही मी न बटर वापरता करणार आहे. मी मुलांसाठी बनवल्यामुळं मुलांच्या हेल्दीसाठी गावरान तूप हे खूप शरीरासाठी त्यांच्या खूप छान शरीरासाठी चांगलं असतं, त्यामुळे मी गावरान तुपाचाच वापर केलेला आहे. तुम्हाला मी ते दाखवणारच आहे, मी बटर टाकलेलं नाही. आता चला आता आपण हे गावरान तूप तव्यावर टाकून घेऊ. तवा आपण अगोदरच गरम करायला ठेवला होता, ज्यावेळेस स्टफिंग पावामध्ये भरीत होतो त्यावेळेसच. आता आपले दाबेली एक एक करून मी त्यावर ॲड करणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला आपली दाबेली छान अशी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तव्यावर चांगली अशी भाजून घ्यायची आहे ते पाव. कच्ची दाबेली आपली रेडी झालेली आहे. अशी एक एक पाव आपल्याला भरून तव्यावर गावरान तुपात छान भाजून घ्यायचे आहे. लहान मुलांसाठी गावरान तुपाचा नेहमी वापर करीत जावा. आपली कच्ची दाबेलीची रेसिपी रेडी आहे. बघा तर किती छान दिसत आहे, सुंदर, सुटलं तोंडाला पाणी. बघा आता मुलंही म्हणत आहे मम्मी दे लवकर. Thank you.